आरटीई प्रकरणात पालक पोलिसांच्या ताब्यात, मुख्य आरोपी अजून फरार. नागपूर, वंचित व दुर्बल गटातील विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचे शिक्षण मिळावे, त्यांचा शिक्षणाचा हक्क अबाधित राहावा याकरिता राज्य शासनाने अशा विद्यार्थ्यांना आरटीई अंतर्गत राईट टू एज्युकेशन नामांकित खासगी शाळात प्रवेश दिला जातो. मात्र राज्याच्या उपराजधानीत सधन कुटुंबातील पालकांनी आरटीई अंतर्गत प्रवेश मिळावा म्हणून खोटी कागदपत्रं जमा करून आपल्या मुलाचा प्रवेश करून घेण्याचा प्रकार उघड झालाय. या प्रकरणात अवैध पद्धतीने प्रवेश मिळवणाऱ्या 4 ते 5 लोकांना पोलिसांनी अटक केलीय. काय आहे प्रकरण? इयत्ता 1 ली 8वी पर्यंत SC ST व गरीब व दुर्बल गटातील मुलांना चांगल्या दर्जात शिक्षण घेता यावे याकरिता आरटीई अंतर्गत खाजगी शाळांमध्ये 25% आरक्षित कोटा देण्यात आलाय. मात्र याच आरक्षित कोट्यातील जागे बोगस कागदपत्राच्या आधारे आपल्या पाल्याचे प्रवेश करून घेत असल्याची तक्रार शिक्षण विभागाला मिळाली होती. त्यानंतर शिक्षण विभाग आणि संबंधित शाळांनी प्राथमिक चौकशी केल्यावर यामध्ये मोठा रॅकेट सक्रिय असल्याचं समोर आलंय. त्यानंतर पोलिसांनी केलेल्या चौकशीत नामांकित शाळांमध्ये आरटीई अंतर्गत प्रवेश घेण्यासाठी जात प्रमाणपत्रासह इतर आवश्यक डॉक्युमेंट्स बोगस पद्धतीने तयार करण्यात आल्याचे समोर आले आहे. त्यानंतर पोलिसांनी नागपूरच्या सीताबर्डी व सदर पोलीस ठाण्यात 19 पालकांवर गुन्हा नोंदवलाय. त्यापैकी 4 ते 5 आरोपी पालकाला पोलिसांनी अटक केलीय. या प्रकरणातील मुख्य आरोपी शाहिद शरीफ हा या पालकांकडून नामांकित शाळेत प्रवेश मिळवून देण्यासाठी 1 ते 1.5 लाख रुपये वसूल करायचा असं पोलीस तपासात समोर आलंय. तर प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना आमिष दाखवून हे खोटे दस्तावेज बनवून घेण्यात आलेत का याचाही तपास पोलीस करत आहेत. तसं आढळल्यास प्रशासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांनाही आरोपी बनवले जाणार असल्याची माहिती पोलिसांनी दिलीय. आतापर्यंत 19 पालकांवर गुन्हा नोंदवण्यात आलाय. मान शहरात ही संख्या शेकडोवर जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पोलिसांनी शाहिद शरीफ याच्या कार्यालयाची झाडाझडती घेतली असता त्यातून तलवार व इतर महत्त्वाचे डॉक्युमेंट्स पोलिसांनी जप्त केले आहे. तर शाहिद शरीफ अजूनही फरार आहे, मात्र लवकरच तो पोलिसांच्या ताब्यात असेल असा विश्वास पोलिसांनी बोलून दाखवलाय.
या प्रकरणामुळे सध्या आरटीई अंतर्गत इतर शाळांमध्ये असे बोगस किती प्रवेश झालेत याचाही पोलीस सखोल अभ्यास करीत आहे. मात्र या मार्गाचा अवलंब करीत राज्यभरात अशा प्रकारे किती प्रवेश झाले असतील हेही नाकारता येत नाही. त्यामुळे याचा तपास झाल्यास अजून काही आकडे पुढे येण्याची शक्यता आहे. रवींद्र सिंगल, पोलीस आयुक्त नागपूर व राहुल मदने पोलीस उपायुक्त यांच्या माध्यमांशी बोलताना प्रतिक्रिया.
कागदपत्र देऊन जे काही प्रकरण समोर आलं होतं त्या प्रकरणी आता आपण SIT तयार केलेली आहे. काय ही SIT आहे, कशा पद्धतीने याची कार्यप्रणाली असेल आणि आतापर्यंत काय प्रगती झाली?
नाही, याच्यामध्ये आमच्याकडे दोन पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हे दाखल झालेले आहेत, ज्या ठिकाणी बर्डी पोलीस स्टेशन, सदर पोलीस स्टेशन, याच्यामध्ये दोन गुन्ह्यामध्ये एकूण 19 लोकांना आरोपी केलेले आहेत. ते सर्व त्या पाल्यांचे पालक आहेत ज्यांनी ॲडमिशन घेताना खोटी कागदपत्र दिले, ते RTI अंतर्गत जे गरजेचे कागदपत्र त्यांनी सर्व बनावट कागदपत्र दिलेत. त्याच्या अनुषंगाने आपण सदर पोलीस स्टेशनला जो गुन्हा दाखल आहे त्याच्यामध्ये एक पालकाला अटक पण केलेली आहे. त्याच्यामध्ये जो मुख्य एजंट आहे ज्याच्या मार्फतीने हे सर्व कागदपत्र बनावट करणे, ॲडमिशन घेणे, त्याचा आपण शोध घेत आहोत आणि आणखीनसुद्धा याच्यामध्ये ऑफेन्स वाढू शकतात, गुन्हेगार वाढू शकतात.
सर, ही SIT नेमकी काय, याची कशी कार्यप्रणाली असेल?
नाही, SIT म्हणून असा आतापर्यंत आदेश झालेला नाही आहे. फक्त आपण जे पोलीस स्टेशन लेवलला आहे त्याच्यामध्ये दोन पथकं आपले आहेत, जे सदर पोलीस स्टेशनचं एक पथक आहे आणि बर्डी पोलीस स्टेशनचं एक पथक आहे. त्याच्या अनुषंगाने जे जे काही कागदपत्र बनावट दिलेले आहेत ते कागदपत्र आम्ही जप्त करू. जे एज्युकेशन डिपार्टमेंटकडून हे ॲडमिशनची प्रोसेस केली जाते त्यांच्या चौकशी अंतर्गतच हा आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याच्या अनुषंगाने पुढील तपास आमचे पोलीस अधिकारी करत आहेत.
सर, याच्यातला नेमका मास्टर माइंड कोण होता आणि ज्याला तुम्ही अटक केलेली आहे तो कोण आहे?
नाही, आज जो अटक जे झालेला आहे त्याच्यामध्ये ते एका पाल्याचे पालक आहेत ज्यांनी डॉक्युमेंट बनवताना त्यांच्या मुलाबरोबर मुलीचे सुद्धा डॉक्युमेंट सबमिशन करताना खोटे डॉक्युमेंट सबमिट केलं आढळून आलेले आहेत. आणि जो काही एजंट आहे त्याचा आम्ही शोध घेत आहोत, ज्याच्या मार्फतीने हे सर्व ॲडमिशन झालेले आहे.
कशामध्ये दस्तावेज यामध्ये खोटे दाखल केले गेले असं निष्पन्न झालं?
ह्याच्यामध्ये रहिवाशाचे दाखले असतील, त्याच्यामध्ये आधार कार्ड असतील, जातीचे दाखले असतील, उत्पन्नाचे दाखले असतील, जे RTI अंतर्गत जे शासनाच्या GRनुसार जे आवश्यक जे कागदपत्राची पूर्तता करणं आहे ती सर्व कागदपत्राची पूर्णता हे खोटे डॉक्युमेंट बनवून केलेले आहे. हे प्राथमिक तपासात निष्पन्न झाल्यानंतर हे गुन्हे दाखल झालेले आहेत.
सर, जे प्रकरण आता तुमच्याकडे आलेलं आहे त्यांचे ॲडमिशन्स वगैरे रद्द झालेले आहेत का?
ह्यापूर्वीच ॲडमिशन झालेले आहेत आणि त्यासंबंधी त्यांचे ॲडमिशन रद्द करण्यासंबंधित हे शिक्षण विभागाकडून कारवाई केली जात आहे.
किती पालकांवर
आतापर्यंत आपल्याकडे 19 पालकांवरती गुन्हे दाखल झाले आहेत, त्याच्यामध्ये एका पालकाला अटक झालेली आहे आणि बाकी पालकांचा शोध सुरू आहे. अडचण ही आहे की त्या ठिकाणी दिलेले डॉक्युमेंटमध्ये रहिवाशाचे पत्ते किंवा इतर ॲड्रेस हे चुकीचे दिलेले आहेत.
कोणत्या शाळेतला हा प्रकार आहे आणि
प्राथमिक याच्यामध्ये 3 स्कूल आहेत, ज्याच्यामध्ये बेसाचं स्कूल आहे, गोंडवाना आहे आणि त्यानंतर भवन्स पब्लिक स्कूल जो सिव्हिल लाईनमध्ये आहे त्या ठिकाणी 17 स्टुडंटच्या पालकांवरती गुन्हे दाखल झाले आहेत.